छत्तीसगडच्या एका सामान्य माणसाने सरकारी नोकरी सोडली, गावाकडे परतला आणि पारंपरिक शेतीचा मार्ग निवडला आणि सुरुवात केली अशा प्रवासाला ज्यातून त्यांनी फक्त 700 एकरातून तब्बल 70 कोटी रुपयांचं कृषी साम्राज्य उभं केलं. हेलिकॉप्टरवाला किसान असं नाव मिळालं. त्यांच्या कार्याची दखल संपूर्ण देशानं घेतली. त्यांना 4 वेळा best farmer of the country हा सन्मान देखील मिळालाय. म्हणून आज जाणून घेऊया छत्तीसगडच्या हर्बल किंग बद्दल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. छत्तीसगडचे हर्बल किंग म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर rajaram tripathi हे केवळ एक यशस्वी शेतकरी नाही, तर त्यांनी एका नवीन बदलाची सुरुवात केली आहे. सरकारी बँकेत स्थिर आणि सुरक्षित नोकरी करणारे डॉक्टर त्रिपाठी शेतीकडे वळले तेव्हा अनेकांनी त्यांना वेड्यात काढलं. पण त्यांच्या मनात होतं एक स्वप्न, केवळ पारंपरिक शेती करणं नव्हे, तर त्यातून कृषी क्षेत्रात एक नवी क्रांती घडवणं. त्रिपाठी यांना हेलिकॉप्टर शेतकरी म्हणूनही ओळखलं जातं. हेलिकॉप्टर खरेदी करण्याच्या कल्पनेबद्दल rajaram tripathi म्हणतात की त्यांनी हेलिकॉप्टर फक्त शेतीसाठी खरेदी केलाय. त्यांना एकाच वेळी हजारो एकर जमिनीवर औषध फवारावे लागते. मानव हे काम लवकर सुरू करू शकत नाही, म्हणून ते हेलिकॉप्टरच्या मदतीने संपूर्ण शेतावर औषध फवारतात. ते म्हणतात की आपल्या देशासाठी ही एक नवीन गोष्ट आहे, परंतु शेतीसाठी हेलिकॉप्टरचा वापर अमेरिका आणि युरोपमध्ये मात्र सामान्य आहे. सरकारने हे धोरण बनवण्यासाठी पुढे यावे, कारण तंत्रज्ञानाचा वापर करूनच पीक उत्पादन वाढवता येते. 2 वेळा PhD केलेल्या rajaram tripathi यांनी 6 वेळा देशातील सर्वोत्तम शेतकरी पुरस्कार मिळवलाय. त्यामध्ये green warrior, agriculture sage, herbal king आणि फादर ऑफ सफेद मुसली यासारख्या अनेक प्रतिष्ठित पदव्यांनी त्यांना सन्मानित करण्यात आलंय. rajaram tripathi त्यांच्या कुटुंबाच्या 700 एकर जमिनीवर शेती करतात. या जमिनीतील पिके विकल्यानंतर त्यांची वार्षिक उलाढाल 70 कोटी रुपयांपर्यंत पोहोचते. त्यांची शेतीची तंत्रे खूप वेगळी आहेत. ते त्यांची पिके अमेरिका, जपान आणि अरब देशांना देखील पुरवतात. असे नाही की डॉक्टर rajaram tripathi सुरुवातीपासूनच इतके समृद्ध शेतकरी आहेत. बँकेतील नोकरी सोडल्यानंतर त्यांनी हे काम सुरू केलं. त्यांच्या प्रवासाबद्दल बोलताना राजाराम म्हणतात, माझ्या आजोबांकडे 30 एकर जमीन होती. माझे वडीलही शेतकरी होते. शिक्षण पूर्ण केल्यानंतर मला SBIच्या ग्रामीण बँकेत नोकरी मिळाली. मी काम करू लागलो, पण माझे मन नेहमीच माझ्या शेतात होते. हे 2 ते 3 वर्ष सतत चालू राहिलं. त्यानंतर 1995 मध्ये मी नोकरी सोडून पूर्णपणे शेती करण्याचा निर्णय घेतला. मी माझा राजीनामा माझ्या जनरल मॅनेजरकडे पाठवला, पण त्यांनी 1 वर्षापर्यंत राजीनामा स्वीकारला नाही. 1 वर्षानंतर GM ने मला फोन केला आणि सांगितलं की चेअरमनने मला भेटायला बोलवलंय.
त्यांनी मला व माझ्या पत्नीला सोबत आणण्यास सांगितले. माझ्या निर्णयाबद्दल माझ्या पत्नीचे काय मत आहे हे त्यांना जाणून घ्यायचे होते. पुढे ते सांगतात की अध्यक्ष साहेबांच्या मी कार्यालयात पोहोचलो. माझ्या पत्नीही माझ्यासोबत होत्या. अध्यक्ष साहेबांनी तिला विचारलं की तुम्हाला माहित आहे का की तुमचा नवरा बँकेतील चांगली नोकरी सोडून शेती करू इच्छितो. माझ्या पत्नीने त्यांना सांगितलं की ती माझ्या निर्णयाशी सहमत आहे. तो मला समजावून सांगत राहिला की जर मी आणखी 3 ते 4 वर्ष काम केलं तर मला VRS मिळेल. मी त्यांना सांगितलं की मी जेव्हा बँकेत असतो तेव्हा माझे लक्ष शेतीवर असते आणि जेव्हा मी शेतीत जातो तेव्हा बँक ही माझ्या मनात असते. मी माझ्या मनाच्या ऐकण्याचा निर्णय घेऊन राजीनामा दिलाय. मी हे बोलताच अध्यक्षांनी माझा राजीनामा स्वीकारला. शेवटी rajaram tripathi म्हणतात की एक यशस्वी शेतकरी व्हायचं असेल तर शेतकऱ्यांना गहू आणि भात शेतीच्या पलीकडे जावं लागेल. शेतकऱ्यांनो, शेतीकडं फक्त एक व्यवसाय म्हणून बघू नका. शेती ही एक अशी संधी आहे ज्यात तुम्ही नवनवीन प्रयोग करून ऐतिहासिक बदल घडवू शकता. ही यशोगाथा तुमच्यासाठी प्रेरणादायी आहे का? तुम्ही तुमच्या शेतीत नवनवीन प्रयोग करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.